नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज खूप आनंदाचा दिवस आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळीच व्हिडिओ सुरू करतो आहे. व्हिडिओचं कारण म्हणजे असं की आज गणेश चतुर्थी आहे, 27 ऑगस्ट 2025 आणि आज सगळ्यांच्या घरी सर्वांचे लाडके बाप्पा यांचं आगमन झालं आहे. सर्वांनी यथोचित आपली पूजा वगैरे केली असणार नक्कीच. दिवसभर खूप मजा केली असणार, आरत्या वगैरे खूप. आमच्याकडे पण आता आरती झाली. आज भजन आहे आमच्याकडे, पहिलाच दिवस गणपतीचा आणि पहिलंच भजन आहे. मित्रांनो, आमच्याकडे बाप्पा आला आहे ना, त्यासाठी मी डेकोरेशन केलं आहे आणि तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मी कसं केलं आहे, काय केलं आहे तेच दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. जास्त काही मला वेळ नाही मिळाला, कारण मी गाडीवरती असल्यामुळे जमत नाही तेवढं. 15 दिवस तरी आधी मग करावं लागेल आणि ते यावेळेला जमलं नाही, म्हणून एक साधंसं केलं आहे. एक 2 ते 3 तासामध्ये आम्ही केलं हे डेकोरेशन, तर ते तुम्हाला दाखवतो आहे. जसं की बोट केलं आहे मी अशी छोटीशी, त्याच्यामध्ये बाप्पा बसले दाखवले. पण त्याआधी मी लाईटिंग खूप केली बघा, तुम्हाला दाखवतो. माझ्या मागे तुम्हाला बघता येईल की जेवढा आमचा हॉल आहे तर सगळ्या हॉलला मी लाईटिंग केली आहे. खूप अशी छान बघा, तुम्हाला इथे बघायला मिळेल. पूर्ण मी तुम्हाला गोल दाखवतो आहे आणि पाठीमागे बाप्पा आहे. ते डेकोरेशन केलं आहे आणि ते तुम्हाला दाखवतो आणि मी कसं केलं आहे ते तुम्हाला मी आता सांगतो. हे थोडक्यात एकदम एक 2-3 मिनटामध्ये सांगतो, जास्त वेळ लागणार नाही, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आता जे तुम्ही बोर्ड बघताय ना, हे बघा, समोरून तुम्हाला बोटीचा आकार दिसेल. हे बघा, जास्त काय मला टाईम नव्हता म्हणून म्हटलं थोडंसंच हे करूया, एक तास 2 तासामध्ये होऊन जाईल असं डेकोरेशन करता येईल असंच करूया. मित्रांनो, हे जी बोट आहे, आमचं जे टेबल आहे ना खाली, माझं टेबल आहे आणि टेबलला जे हे केलं आहे, काय बांबू जे असतात ना, त्याचं जे आपल्याला जसा आकार हवा तसा आम्ही तो करून घेतला आहे. बोटचा आकार सपोर्ट वगैरे व्यवस्थित देऊन मस्त घट्ट बांधून वगैरे, म्हणजे हलणार नाही अशाप्रमाणे ते बनवले. आणि त्याच्यानंतर मग हा जो कापड आहे, म्हणजे तुम्हाला जो कलरचा कापड दिसतोय, आतमध्ये निळ्या रंगाचा आणि बाहेर जो आहे तो म्हणजे पिंक कलरचा वगैरे थोडासा असा तो आहे. तर तो त्याला व्यवस्थित असा आकार बोटेचा येईल अशा पद्धतीने आम्ही तो लावला आहे. आता बाप्पाची बोट आहे म्हटल्यानंतर ती सजली पाहिजे, तर त्यासाठी ती पाठीमागे लाईटिंग वगैरे लावलेत. त्याचबरोबर माळा आहेत फुलांच्या खूप साऱ्या, या बघा इकडून खूप साऱ्या माळा असे लावलेत, छान अशी बोट दिसेल अशी. या साईडला बघा, असं साईडून दाखवतो. तर ही अशी सजवली आहे पूर्ण बोट.
आणि हा असा इथून तुम्हाला बोटीचा आकार बघता येईल छान असा. त्याचबरोबर आमच्या बोटीला झेंडा पण आहे, तो पण तुम्हाला बघता येईल इथे. आमच्या पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला आहेत. लालबागचा राजाचा मोठीशा मोठी फ्रेम आहे, खूप अशी मोठी, जेवढी भिंत आहे तेवढी म्हणता येईल अशी मोठी आहे. वरती पण आम्ही बघा लाईट, बाप्पाच्या वरती पण लाईट, त्याचबरोबर फुलं लावली आहेत वरती. जेवढं थोडक्यात थोडकं साध्यात साधं करता येईल तेवढं डेकोरेशन केलं आहे. हे बघा इकडे वरती पण, इकडे पण माळा अशा सोडल्यात खाली, त्या साईडला पण आहेत. तर असं हे थोडक्यात साध्यात साधं जे डेकोरेशन आहे ना ते आम्ही इथे बनवलं आहे. लायटिंग करायला थोडा वेळ लागला, पण त्याआधी केलं होतं एक 2-3 दिवस. हे जे केलं आहे ते बाप्पा यायच्या आधी आदल्या दिवशी केले, एक फटाफट होईल असं केलं, कारण वेळ नसल्यामुळे असं करावं लागलं. पुढच्या वर्षी नक्कीच वेगळं काहीतरी करण्याचा प्लॅनिंग आहे. यावर्षी पण होताच, पण नाही जमलं ते. तर मित्रांनो, कसं वाटलं मी जे आता हे डेकोरेशन केलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. एकदम साधं आहे, तुम्हाला पण आवडलं तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मी जे केलं डेकोरेशन आहे ते कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा. जसं की आता आपल्याकडे यूट्यूब फॅमिलीमध्ये चांगली वाढ होते, मला खूप आनंद आहे. तुम्ही सर्व माझ्या व्हिडिओंना प्रतिसाद देत आहेत, खूप मस्त वाटते, छान वाटते. असाच पाठिंबा प्रतिसाद माझ्या व्हिडिओंना तुमच्याकडून राहू दे, हीच माझी इच्छा आहे. मित्रांनो, आम्ही आज गणपती बाप्पा आणले, त्याचा पण मी व्हिडिओ केला आहे, तो मी उद्या पोस्ट करेन, कारण एडिटिंग वगैरे तुम्हाला माहिती आहे, करावं लागतं थोडंफार, तर तो मी नक्कीच उद्या पोस्ट करेन. तर भेटूया उद्याच्या त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सगळ्यांनी आरत्या भजनं, आपल्याकडे जो गणपती बाप्पा आला आहे ते जो सण आहे तो सगळा पूर्ण मस्त एन्जॉय करा, छान मस्त वगैरे मजा करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.